भारताच्या स्वातंत्र्याला सोमवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी 75 वर्ष पूर्ण होणार आहे. आपण सर्वच जण तो दिवस उत्साहात साजरा करण्यासाठी उत्सुक आहोत. आपल्यासारखेच सर्व शासकीय विभाग देखील उत्सुक असल्याने शासनाच्या हर घर तिरंगा हा उपक्रम राबवण्यासाठी सर्व विभाग व नागरिक त्यांच्या तयारीला लागले आहेत. सिन्नर तालुक्यात 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट पर्यंत सर्व नागरिकांनी घर घर तिरंगा हर घर तिरंगा हा उपक्रम राबवावा असे आवाहन तहसीलदार राहुल कोताडे यांनी केलंय.
नमस्कार, मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर. देशाच्या स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशामध्ये स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमाचा एक भाग म्हणून हर घर तिरंगा ही मोहीम किंवा हा उपक्रम आपण राबवत आहोत. तर या उपक्रमाअंतर्गत आपण सर्व ग्रामपंचायत कार्यालय, स्वस्त धान्य दुकानदार या ठिकाणी राष्ट्रध्वज उपलब्ध करून दिलेले आहे. सर्व नागरिकांना मी या निमित्ताने आवाहन करतो की 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधीमध्ये राबवण्यात येणाऱ्या हर घर तिरंगा या उपक्रमामध्ये आपण सहभागी व्हावं. या उपक्रमात सहभागी होताना आपल्या राष्ट्राचं, आपल्या देशाचं प्रतीक असलेला, आपल्या स्वाभिमानाचं प्रतीक असलेला असा आपला तिरंगा ध्वज फडकवताना जी काही काळजी घ्यायची आहे त्यामध्ये सर्वप्रथम फाटलेला अथवा चुरगळलेला राष्ट्रध्वज आपण उभारता कामा नये. त्यानंतर 13 ऑगस्टला राष्ट्रध्वजाची उभारणी केल्यानंतर तो आपल्याला 15 ऑगस्टला सायंकाळी सन्मानपूर्वक खाली उतरवायचा आहे. दररोज राष्ट्रध्वज खाली घेण्याची गरज नाही. 13 ऑगस्टला आपण एकदा उभारणी केल्यानंतर आपण 15 ऑगस्टला सायंकाळपर्यंत तो कायम ठेवू शकतो. त्यानंतर राष्ट्रध्वजावर कोणतंही अक्षर आपण लिहू नये. राष्ट्रध्वज आपण ज्या काठीवर फडकावणार आहोत त्या काठीवर अन्य कोणताही ध्वज आपण फडकवू नये. राष्ट्रध्वजाचा सन्मान राखणे हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. त्याप्रमाणे तहसील कार्यालय आणि शासनाकडून राष्ट्रध्वजाच्या सन्मान राखण्याबाबत ज्या काही सूचना देण्यात आलेल्या आहे त्याचं काटेकोरपणे पालन करून आपण या उपक्रमामध्ये सहभागी व्हावं. या उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.